खरं तर पायी वारी करताना पाय खूप दुखतात, पायाला फार त्रास होतो, असं वाटतं बस आता एवढीच वारी. पण प्रत्येक वर्षी असं होतं, वारीची वेळ जवळ आली, वारीचे दिवस जवळ आले की आपोआप पाऊले पंढरीच्या वाटेकडे धाव घेऊ लागतात. मनाला त्यामुळे खूपच आनंद मिळतो. वारी ही देहभाव विसरण्यासाठीच केली जाते. अपार शारीरिक कष्ट पण मानसिक समाधान त्यात फार मोठे असते आणि त्याचा आनंद ते स्वतः अनुभव घेतल्याशिवाय खरं कळत नाही. परमार्थासाठी शरीर निकोप असावे लागते आणि शरीर निकोप असेल, परमार्थ चांगला केला तरच आपला प्रपंचही सुखी होतो आणि हे आपल्या संतांनी वेळोवेळी दाखवून दिलेले आहे. आमच्या जय हनुमान प्रासादिक दिंडीमध्ये महिलांची विशेष काळजी घेतली जाते. मुक्कामासाठी बहुतेक ठिकाणी तंबू किंवा काही ठिकाणी हॉल, काही ठिकाणी शाळा मिळतात. आमचे पिण्याचे पाण्याचे टँकर आमच्याबरोबर असतात, त्यामुळे जास्त बाहेरचे पाणी आम्हाला प्यावे लागत नाही. जेवणाची सुद्धा व्यवस्थित सोय असते. असं बहुतेक दिंडीमध्ये खरं तर असतंच सगळ्यांचं. आणि गावोगावी तर खूपच चांगलं स्वागत केलं जातं पालख्यांचं. खूप लोक काळजी घेतात वारकऱ्यांची, त्यांना हवं नको ते सर्व बघतात. आपले प्रशासन, पोलीस आणि गावातील सर्व ग्रामस्थ यांचं खूप सहकार्य वारीतील लोकांना मिळतं. विठ्ठलाच्या गोड नामाचं अमृत सर्वांनी प्राशन करावं आणि मुक्तीचा व मोक्षाचा मार्ग मिळवावा, हीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना. आणि अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हा अभंग ऐकवला तर फार छान वाटेल.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कावान घे, कावान घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांग पंढरी राया काय करूया, सांग पंढरी राया काय करूया. सांग पंढरी राया काय करूया, कारूप ध्यानासे, कारूप ध्यानासे, नाये तुझे, नाये तुझे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कीर्तनी बसता निद्र लागले, कीर्तनी बसता निद्र लागले, मन माझे गुंतले, मन माझे गुंतले, विषय सुख, विषय सुख, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. हरिदास गरजते हरी नामाच्या कीर्ती, हरिदास गरजते हरी नामाच्या कीर्ती, नये माझ्या चित्ती नामा म्हणे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.